उरणमध्ये पण मोर्चा निघाला होता, संतप्त नागरिक होते, त्यामुळे पोलिसांनी आहे ते काल रात्रीच आहे ते पनवेल कोर्टामध्ये आहे ते आरोपीला या ठिकाणी घेऊन गेले होते. न्यायालयानं आरोपीला आहे ते सात दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे आणि या हत्येमागील नेमकं कारण काय या हे शोधण्यासाठी सात दिवसाची पोलीस कस्टडी मागितली होती आणि ती न्यायालयाने मान्य केलेली आहे. सध्या आहे तो आरोपी navi mumbai पोलिसांच्या ताब्यात असला तरी त्याला कुठे ठेवण्यात आलेला आहे याचा कुठलाही या संदर्भातलं गुप्तता पाळण्यात येत आहे. आणि हत्येचं नेमकं कारण काय, त्या दोघांमध्ये ओळख होती, मैत्री होती, मात्र असं असतानाही त्या मुलाने मुलीची हत्या का केली, याच्यामागे वेगळं काय कारण आहे का किंवा याच्यामागे अजून कोणी आरोपी आहेत का, या संदर्भात.
राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Yashashri Shinde ह्या केसमधली अपडेट आहे. काल तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की आरोपीला कर्नाटकच्या गुलबर्ग शहरातून अ, अटक के- केली होती एका टेकडीवरून कर्नाटक पोलिसांनी. रात्री उशिरापर्यंत navi mumbai police त्याला घेऊन नवी navi mumbaiमध्ये दाखल झाले. परंतु काल navi mumbai पोलिसांनी म्हणा किंवा असं मीडियामध्ये असं सांगितलं जात होतं की आज त्याला कोर्टामध्ये हजर क- केलं जाईल सकाळी साडेदहा ते अकराच्या दरम्यान. परंतु navi mumbaiमध्ये असेल किंवा उरणची परिस्थिती असेल, ही प्रचंड त- तीव्रतेची परिस्थिती असल्यामुळे लोकांमध्ये खूप रोष आहे, राग आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करता navi mumbai पोलिसांनी काल रात्रीच उशिरा पनवेल कोर्टामध्ये त्याला हजर केलं आणि न्यायाधीशांनी त्या आरोपीला सात दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आणि पोलीस त्याला आता घेऊन गेलेले आहेत. मित्रांनो, याला आता अ, चौकशी करतील याच्याकडनं, पण जास्त काही चौकशी करण्यासारखं तर ह्याच्यामध्ये राहिलं नाही. त्यामुळे मला वाटतं की फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस शिफ्ट व्हावी. आता पहिलाच अ, काल दिवस होता, त्याच्यामुळे काय आपण बोलू नाही शकत. आज त्याला खरं तर अपडेट कोर्टामध्ये हजर करायचं होतं, पण माणसांच्या भीती कारणामुळे किंवा सुरक्षेच्या कारणामुळे त्याला मध्यरात्रीच काल अ, पनवेलच्या कोर्टामध्ये हजर केलं आणि त्यांना अ, सात दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली. परंतु माझी अशी इच्छा आहे की किंवा तुमच्या सगळ्यांची पण इच्छा हीच असेल की त्याला इथून काढून फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्याला एका वेगळ्या कोर्टामध्ये अ, ह्या केसला घेऊन जाऊन पटकन जेवढा जास्तीत जास्त लवकर अ, त्याला फाशी व फाशीपर्यंत पोहोचवता येईल तर पोलिसांनी ते करावं. तुमचंही असंच मत असेल तर कमेंट कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.